लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचं महायुतीमध्ये चर्चा चालू आहे, परंतु अजून पूर्णपणे जागा वाटप झालेलं नाही. भाजपने त्यांचे बरेच उमेदवार जाहीर केले आहेत. दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेमध्ये धाकधूक असताना त्यांनी सुद्धा आठ उमेदवार जाहीर केले होते, पण आता भाजपकडून त्यांच्यावरती दबाव टाकण्यात येत आहे आणि त्यांचे उमेदवार बदलावे अशी मागणी करण्यात येत आहे. यापैकी तीन खासदारांच्या संबंधित आजी घडामोड समोर आली आहे. एक म्हणजे हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांची जागा स्वतः एकनाथ शिंदेने जाहीर केली होती, परंतु आता भाजपने त्यांच्या विरोधात मोर्चा उघडला आहे आणि येथील उमेदवार बदला अशी मागणी करण्यात येत आहे. त्यासंबंधी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एक आश्वासन दिलं आहे. ते म्हणालेले आहेत की जागा शिंदेकडेच राहील, परंतु येथील उमेदवार आम्ही बदलू. त्यामुळे हेमंत पाटील यांचा पत्ता आता कट झाला आहे. शिंदेना साथ देऊन नेमकं त्यांना काय मिळालं असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर दुसरीकडे बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांची सुद्धा जागा धोक्यात आहे. त्यांच्या विरोधात सुरुवातीला संजय गायकवाड यांनी अर्ज भरला होता, पण त्यांनी माघार घेतली. आता भाजपमधूनच विजयराज शिंदे यांनी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव यांची अडचण झाल्याचं दिसत आहे. तिसरी महत्वाची जागा म्हणजे नाशिकची. नाशिकची जागा शिवसेनेची आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे, परंतु या जागेवरती भाजप तसेच राष्ट्रवादीने दावा केला होता. त्यासंबंधी हेमंत गोडसे यांनी शिंदेची भेट सुद्धा घेतली, परंतु त्यासंबंधी काही तोडगा निघालेला नाही. भुजबळांनी थेट वक्तव्य केलं, माझी उमेदवारी दिल्लीतून ठरली आहे. त्यामुळे हेमंत गोडसेंचा सुद्धा पत्ता कट झाल्याचं दिसत आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.